हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता तुमचं सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत अशी ढाबा स्टाईल लसूण पालकची भाजी व त्यासोबतच ज्वारीची भाकरी. या पद्धतीने जर आपण पालकची भाजी करून बघितली तर घरातले सगळे अगदी आवडीने खातील. तुम्हाला जर का आपल्या अशाच नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी स्वच्छ पालक धुवून घेतलेली आहे. आता तिला मी कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने सगळी पालक मी इथे कट करून घेतलेली आहे. आता गॅसवर कढई ठेवून मी एक छोटी वाटी चणा डाळ घेतलेली आहे. हलकी खरपूस होईपर्यंत हिला आपण मध्यम गॅसवर भाजून घेणार आहोत. चणा डाळ भाजली गेली की त्यामध्ये आपण एक छोटी वाटी शेंगदाणे घालून घेऊयात आणि हे पण मध्यम गॅसवर परतवून घेऊ छान खरपूस होईपर्यंत. नंतर त्यामध्ये आपण एक छोटी वाटी तीळ घालूयात. ते सगळं मी थंड करायला बाजूला काढून ठेवलं आहे. आता कढईमध्ये तेल आणि लसूणची फोडणी देऊन हे पालक मी इथे परतवून घेणार आहे दोन ते तीन मिनिटासाठी. आपलं शेंगदाणे आणि तीळ डाळ इथं थंड झालेलं आहे. थोडंसं पाणी घालून याला आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. मिक्सरमध्ये आपलं वाटण वाटून झालेलं आहे. पालक छान परतून झाली की त्याला एका डिशमध्ये काढून घ्या. आणि आता इथे आपण तेलात जिरे आणि लसूणची फोडणी देऊन घेऊ. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा हलका नरम होईपर्यंत असंच परतवत राहायचं. नंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो हलका नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर एक चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण परतवून घेतलेली पालक घालून घेऊ आणि असंच मिक्स करून घेऊ.
आता आपण वाटून घेतलेलं शेंगदाणे, चणा डाळ आणि तीळ याचं वाटण आपण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि थोडे पाणी आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊ. आता याला झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घेऊ. पाच मिनटानंतर बघा भाजी शिजलेली आहे आपली थोडी. आता चवीनुसार मीठ घालून घेऊ. भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. आता एका साईडला आपण तडका तयार करून घेऊ. भांड्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे दोन पळी, त्यामध्ये लसूण घातला आहे भरपूर, थोडेसे लाल तिखट घालून भाजीवर आपण असा तडका टाकून घेऊ. तुम्हाला तडका घालायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं असंच राहू देऊ. नंतर यावर आपण मस्त कोथिंबीर घालून घेऊ. बघा आपली भाजी तयार आहे, मस्तच वा. आता आपण भाकरी करून घेऊ. इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं व्यवस्थित. जास्त पातळ नाही व घट्टही नाही असं आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आता आपण असा गोल गोळा करून भाकरी थापून घेऊयात. अशा पद्धतीने दोघी हातांनी मी ही भाकरी थापून घेणार आहे. मी गॅसवर अगोदर तवा तापवायला ठेवून दिलेला होता भाकरी करायच्या वेळेस. आता एका साईडने वरून पाणी लावून हलक्या हाताने सगळीकडे पाणी पसरवून घेऊ व हे पाणी थोडंसं हलकं सुकलं की लगेचच भाकरीला परतवून घेऊ. बघा दोघं साईडला आपली भाकरी झाली आहे. आता पोपळा घेऊन घेऊ भाकरीला. भाकरी छान फुगलेली आहे बघा. आता आपण ताट वाढून घेऊ.
भाजी, ज्वारीची भाकरी, कांदा, लोणचं. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.